सुतार समाजाच्या भटक्या जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावी, लोकसंख्येच्या प्रमाणात संबंधित आरक्षण हे स्वतंत्रपणे देण्यात यावे, तसेच विश्वकर्मा विकास महामंडळाची निर्मिती करणे, त्याचप्रमाणे राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सुतार लोहार समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची निर्मिती करणे आदी विविध मागण्यांसाठी आज सुतार समाजाच्या वतीने नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर समाजाच्या वतीने बेमुदत उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. यापूर्वी साधारण मे महिन्यापासून ते आज पावतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना वेळोवेळी निवेदन दिले, त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांना विनंती देखील केली आहे, तरी देखील कुठल्याही प्रकारच्या शासनाकडून कल घेतली जात नाहीये, म्हणून नाईलाज असतो हे आमरण उपोषण करत आहोत. याबाबत अखिल महाराष्ट्र सुतार लोहार संघ प्रदेशाध्यक्ष सुदामन्ना खैरनार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. या उपोषणाप्रसंगी सुदामन्ना खैरनार, कैलास मोरे, बळवंत शिंदे, बबनराव पवार, जयवंतराव गाडेकर, किरण सूर्यवंशी, देवीदास देवरे, पद्माकर भालेराव आदीसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपोषण यासाठी केलं की समाजाच्या ज्या मागण्या आहेत, महत्त्वाच्या तीन मागण्या, लोहार समाजाला एन टीमध्ये क्रमांक नंबर आठवर दिलेले आहे की ते एन टीमध्ये दिलं, परंतु सुतार समाजाला आम्ही देऊ असं त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं दिलं नाही आणि त्यामुळे आम्हाला ती महत्त्वाची एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ, विश्वकर्मी विश्वा विकास महामंडळ, आता जे चार महामंडळ डिक्लेअर केली त्याच्यात सुतार समाजाचं नाव असताना डावललं गेलं, जाणून बुजून डावललं गेलं आणि म्हणून ते का डावललं गेलं, सुतार समाजाचे महाराष्ट्रातील भारताचे नागरिक नाहीत का, म्हणून हा जो प्रश्न उपस्थित झाला यासाठी एक मागणी केली. आणि तिसरी मागणी, नाशिक जिल्ह्यासारखे जे जिल्हे आहेत, पस्तीस जिल्हे जे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलची व्यवस्था शासनाने करून द्यावी, कारण हा समाज एवढा श्रीमंत नाही की गरीब विद्यार्थ्यांची व्यवस्था करू शकतो, शिकलेले हुशार मुलांची व्यवस्था होत नाही, म्हणून तिसरी आमची महत्त्वाची मागणी आहे. या तीन मागण्यांची आम्ही मागणी करत असताना माननीय मुख्यमंत्र्यांना पहिल्यांदा आम्ही मे महिन्यात भेटलो, त्यांनी आश्वासन दिलं की अगोदर आम्ही असं ठरलं की साहेब आमचं अधिवेशन घेतो आणि शांततेत आपण हे करू, पण मुख्यमंत्र्यांनी येस म्हटलं, पालकमंत्री आमच्यासोबत होते, पालकमंत्र्यांनी येस केलं. आज जवळजवळ डिसेंबर होऊन गेला, फक्त आश्वासनांची खैरात केली, काही दिलं नाही, म्हणून नाईलाजाने आमची समाज बांधव असे म्हणायला लागले आता कुठेतरी आपण मैदानात आलं पाहिजे, रस्त्यावर आल्याशिवाय या सरकारला कोणाची दखल घेण्याची गरज वाटत नाही आणि बेदखल करण्याची म्हणजे त्यांना फक्त बाकीच्या गोष्टी पाहिजे असतात, परंतु देण्याची जेव्हा पाळी येते त्यावेळी नकारात्मक होते, मतं मात्र त्यांना पाहिजे असतात, म्हणून आम्ही आंदोलन या ठिकाणी छेडलं आहे. जोपर्यंत आंदोलनाच्या मागण्यांच्या मागण्या मान्य होत नाही किंवा त्याचं खात्रीशीर आश्वासन संबंधित खात्याकडून मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही मर हलणार नाही. त्यातल्या त्यात प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तर कधीच हटणार नाही आणि हे आंदोलन आमचं दररोज चोवीस तास कंटिन्यू चालू राहणार.
साधारण किती लोक आपण आमरण उपोषणाला बसलात?
आमरण उपोषणाला आमची नावांची यादी या ठिकाणी आपल्याला देत आहे. त्याच्या ठिकाणी जवळजवळ आम्ही आठ आठ व्यक्ती आहेत की जे उपोषणाला बसले त्यांची नावं सांगतो या ठिकाणी. स्वतः मी सुदामांना खैरनार, नंतर कैलाश मोरे म्हणून जे मनसेचे आपलं विश्वकर्मा सेनाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे ते पण आहेत, बळवंतराव शिंदे पण आहेत, ते रस्त्यावर येत आहेत, बबनराव पवार आहेत, जयंतराव गाडेकर आहेत, किरण सूर्यवंशी आहेत, देवीदास देवरे आहेत, पद्माकर भालेराव आणि बाळासाहेब पेंढारकर अशी एवढी ही मंडळी या ठिकाणी बसलेली हे आमरण उपोषणाला शेवटपर्यंत राहतील. परंतु काहींची तब्येती वगैरे जर बिघडायला लागल्या तर मी मात्र कंटिन्यू चोवीस तास राहणार, जोपर्यंत आधे मरेपर्यंत अधिवेशन असं म्हटलंय. पुढची आमची जी भूमिका चार पाच दिवसात ते वेगळं आंदोलन होईल, ते वेग इतकं आंदोलन खतरनाक होईल की शासनाला विचार करावा लागेल.